मालवणला जाताना मनोज जरांगे पाटील यांनी सोलापूरला धावती भेट दिली. यावेळी त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करून पत्रकारांशी संवाद साधला.
मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे मालवणला जात असताना सोलापुरातील छत्रपती संभाजीराजे चौकात त्यांनी समाजबांधवांची धावती भेट घेतली. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करून त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. छत्रपतींच्या बाबतीत कोणीही राजकारण करू नये, ज्यांनी उद्घाटन केलं त्यांचा काहीही दोष नाही, मात्र ज्यांनी पुतळा उभारणी केली त्यांना अटक करून कायमस्वरूपी शिक्षा दिली पाहिजे, असं मत त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. या प्रसंगी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गडबड केली हे तर खरंच आहे, परंतु राजकारण नाही करायचं म्हणलं मी याच्यामध्ये, आणि त्यांनी सुद्धा कोणी करू नये. आता शेवटी इथून पुढं तरी अशा घटना होऊ नयेत याच्यासाठी मी सकाळी पण सांगितलं की कायद्यातच दुरुस्ती व्हायला पाहिजे त्या, की महापुरुष कुठले पण असू द्या, त्यांच्याबद्दल जर असं कुठं घडलं, त्यांनी दर्जेदार काम नाही केलं किंवा त्याची काही चूक आहे, त्याच्यात असणारा कोण मधीसुद्धा मध्यस्थी बी असतो कोणीतरी, हे सगळेच मध्ये गेले पाहिजे आणि हे कायमचे नाही गेले तर शेवटी मी पुन्हा तेच सांगतो की यांना दोघाला बाजूला सारून शेवटी मग आम्हाला जनतेलाच यांच्याकडे बघावं लागणार आहे.